नमस्कार मित्रांनो. कधीतरी शहराच्या त्या धावपळीपासून, त्या गोंधळापासून दूर एखाद्या शांत गर्द काळोखात उभं राहून तुम्ही कधी त्या अथांग आकाशाकडे पाहिलंय? जेव्हा आपली नजर त्या हजारो लुकलुकणाऱ्या ताऱ्यांमध्ये हरवून जाते, तेव्हा मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक हुरहुर दाटून येते. मग मनाला अस्वस्थ करणारा तोच प्रश्न पुन्हा समोर उभा राहतो, या अवाढव्य पसरलेल्या विश्वात आपण खरोखरच एकटे आहोत का? हा प्रश्न आजचा नाही, तर मानवाला शतकानुशतके या प्रश्नाने अस्वस्थ केलंय. जरा विचार करा, आपल्या ह्या दृश्यमान विश्वात म्हणजेच Observable Universe मध्ये तब्बल दोन लाख कोटींपेक्षा जास्त आकाशगंगा आहेत आणि त्या प्रत्येक आकाशगंगेत आहेत अब्जावधी तारे आणि त्यांचे असंख्य ग्रह. जेव्हा आपण या अकल्पनीय पसाऱ्याचा विचार करतो, तेव्हा मनात येतं, एवढ्या मोठ्या जगात आपल्याशिवाय दुसरं कुणीच नाही का? की आपल्यापासून खूप खूप दूरवर कुठल्यातरी एका ग्रहावर आत्ता या क्षणी आपल्यासारखंच कोणीतरी आकाशाकडे बघून हाच विचार करत असेल की हे संपूर्ण ब्रह्मांड म्हणजे फक्त एक भयाण शांतता आहे. प्रसिद्ध विज्ञान लेखक आर्थर सी क्लार्क यांचं एक वाक्य आहे, दोनच गोष्टी असू शकतात, एकतर आपण या विश्वात पूर्णपणे एकटे आहोत किंवा आपण नाही. आणि या दोन्ही गोष्टी अंगावर काटा आणणाऱ्या आहेत. तर आज आपण याच सर्वात मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत की एलियन्स किंवा परग्रहवासी असण्याची शक्यता नक्की किती आहे. जर ते आहेत तर ते आपल्याला अजून का सापडले नाहीत आणि विज्ञान याबाबत नक्की काय म्हणतं. तयार आहात या प्रवासाला निघण्यासाठी? चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी विश्वाचा विचार करूया, त्याचा आवाका समजून घेऊया. कारण जेव्हा आपण या आकाराचा अंदाज घेऊ तेव्हाच आपल्याला कळेल की आपण एकटे आहोत हे मानणं किती बालिशपणाचं आहे. पण त्याआधी एक महत्त्वाचा शब्द समजून घेऊ, दृश्यमान विश्व किंवा Observable Universe. दृश्यमान विश्व किंवा Observable Universe म्हणजे विश्वाचा असा मर्यादित भाग जिथून प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचू शकलाय आणि जो विश्वाचा भाग आपण पाहू शकतो. या भागाचा पसाराच तब्बल त्र्याण्णव अब्ज प्रकाश वर्षे आहे. आता विचार करा, आपल्याला जे दिसत नाही ते ब्रह्मांड याच्या पलीकडे किती अफाट असेल याची आपण साधी कल्पनाही करू शकत नाही.
चला, आता थोडं गणिताचा विचार करूया. आपली पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि सूर्य हा स्वतः एक तारा आहे. आपल्या या आकाशगंगेत, जिला आपण मंदाकिनी किंवा मिल्की वे म्हणतो, तिथे असे सूर्यासारखे तब्बल दहा हजार ते चाळीस हजार कोटी तारे आहेत. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलत, किमान दहा हजार कोटी तारे. हा आकडाच इतका अवाढव्य आहे की नुसता विचार केला तरी डोकं चक्रावून जातं. पण ही तर फक्त आपल्या एका आकाशगंगेची गोष्ट आहे. आधी हबल आणि आता जेम्स वेबसारख्या अत्याधुनिक दुर्बिणींनी जेव्हा अंतराळाच्या अनंत काळोखात खोलवर डोकावून पाहिलं, तेव्हा शास्त्रज्ञांचेही डोळे विस्फारले. आज दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याला हे अधिक स्पष्टपणे जाणवतंय की या दृश्यमान विश्वात तब्बल दोन लाख कोटींपेक्षा जास्त आकाशगंगा दडलेल्या आहेत. हे आकडे इतके अक्राळ विक्राळ आणि प्रचंड आहेत की त्यांच्या अथांगपणाची कल्पना करणेही आपल्या मेंदूला झेपणार नाही. एका साध्या उदाहरणाने सांगायचं तर, पृथ्वीवरील सर्व समुद्र किनाऱ्यांवर मिळून जेवढे वाळूचे कण आहेत ना, त्याहीपेक्षा जास्त तारे या विश्वात आहेत. आता मला सांगा, एवढ्या अफाट वाळूच्या राशीमधल्या फक्त एकाच कणावर म्हणजे पृथ्वीवर जीवसृष्टी असेल हे मानणं थोडं विचित्र नाही का वाटत? गणितानुसार बोलायचं तर, जर या अथांग समुद्रातल्या प्रत्येक वाळूच्या कणावर नाही, पण अब्जावधी कणांमधल्या फक्त शून्य पॉईंट शून्य शून्य एक टक्के कणांवर जरी जीवसृष्टी असली, तरीही हा आकडा लाखांच्या घरात जातो. म्हणजे गणितानुसार आपण विश्वात एकटे असणं जवळपास अशक्य आहे. याला दुजोरा देणारा पुरावा म्हणजे गेल्या काही वर्षात केपलर स्पेस टेलिस्कोपने केलेली कामगिरी. या मोहिमेमुळे आपल्याला हजारो एक्झोप्लॅनेट्स सापडले आहेत. एक्झोप्लॅनेट्स म्हणजे आपल्या सूर्यमालेबाहेरचे दुसऱ्या ताऱ्याभोवती फिरणारे ग्रह. आज विज्ञानाला हे माहीत आहे, जवळजवळ प्रत्येक ताऱ्याला त्याचे स्वतःचे ग्रह आहेत आणि त्यातील अनेक ग्रह हे त्यांच्या ताऱ्याच्या हॅबिटेबल झोन किंवा गोल्डीलॉक्स झोनमध्ये आहेत. याचा अर्थ असा की हे ग्रह त्याच्या ताऱ्यापासून अशा अंतरावर आहेत जिथे ना खूप उष्णता आहे ना खूप थंडी. म्हणजेच तिथे पाणी द्रवरूपात राहू शकतं आणि जिथे पाणी आहे तिथे जीवन असण्याची शक्यता आपोआप वाढते. आणि यात अजून एक सर्वात महत्त्वाचा फॅक्टर आहे जो आपण अनेकदा विसरतो, तो म्हणजे वेळ. बिग बँग थिअरीनुसार आपलं विश्व तेराशे ऐंशी कोटी वर्ष जुनं आहे, तर आपली पृथ्वी फक्त चारशे पन्नास कोटी वर्षांपूर्वी जन्माला आली आहे. आता जरा शांतपणे विचार करा. आपल्या पृथ्वीचा साधा पत्ताही नसताना हे विश्व सुमारे नऊशे कोटी वर्ष आधीच अस्तित्वात होतं.
याचा अर्थ असा की आपली पृथ्वी तयार होण्याआधीच इतर ग्रहांवर जीवसृष्टी निर्माण व्हायला, प्रगत संस्कृती विकसित व्हायला आणि कदाचित नष्ट व्हायलाही अब्जावधी वर्षांचा वेळ मिळाला होता. त्यांना आपल्यापेक्षा कितीतरी आधी सुरुवात करण्याची संधी मिळाली होती. जर एखादी संस्कृती आपल्यापेक्षा दहा ते वीस लाख वर्ष नाही तर चक्क करोडो वर्ष जुनी असेल, तर ती तंत्रज्ञानात आज कुठे पोहोचली असेल? पण मग हे सगळं ऐकल्यावर एक महाभयंकर प्रश्न उभा राहतो. जर जागा एवढी मोठी आहे, ग्रहांची संख्या अकल्पनीय आहे, पाणी आणि हवामान अनुकूल असणारे ग्रहही आहेत आणि वेळही इतका अफाट आहे, तर मग ते सगळे आहेत कुठे? मग या प्रश्नाचं गणित मांडण्यासाठी एक नाव समोर येतं, ड्रेक इक्वेशन. एकोणीसशे एकसष्टमध्ये डॉक्टर फ्रँक ड्रेक यांनी हे एक समीकरण मांडलं. हे समीकरण म्हणजे काही शाळेतलं गणित नाही ज्याचं एक पक्कं उत्तर मिळेल, तर हा आपल्या अज्ञानाला दिशा देणारा एक नकाशा आहे. ड्रेक इक्वेशन आपल्याला विचारतं की या अथांग आकाशगंगेत आपल्याशी संपर्क साधू शकतील अशा प्रगत संस्कृती किती असू शकतात? हे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला सात महत्त्वाच्या गोष्टींचा अंदाज लावावा लागतो. एक, दरवर्षी आपल्या आकाशगंगेत किती नवीन तारे जन्माला येतात? दोन, त्यातील किती ताऱ्यांना स्वतःचे ग्रह आहेत? तीन, त्यातील किती ग्रहांवर जीवन जगण्यायोग्य वातावरण किंवा पाणी आहे? चार, तिथे खरंच जीवसृष्टी निर्माण झाली आहे का? पाच, त्या जीवांचे रूपांतर बुद्धिमान प्राण्यांमध्ये झालं आहे का? सहा, त्यांनी संपर्कासाठी प्रगत तंत्रज्ञान विकसित केलं आहे का? सात, सर्वात महत्त्वाचं, अशी प्रगत सभ्यता किती काळ टिकून राहते? जर आपण या समीकरणात अगदी कमीत कमी आणि निराशावादी आकडे जरी टाकले, तरीही गणितानुसार आपल्या एकट्या आकाशगंगेतच चक्क कितीतरी हजारो प्रगत सभ्यता असायला हव्यात. इथेच विज्ञानातलं सर्वात मोठं कोडं समोर येतं, फर्मी पॅराडॉक्स. एकोणीसशे पन्नासमध्ये नोबेल विजेते शास्त्रज्ञ एनरिको फर्मी यांनी एक ऐतिहासिक प्रश्न विचारला, But where is everybody? म्हणजेच आहेत कुठे हे सगळे? त्यांचं म्हणणं साधं होतं, विश्व तेरा दशांश आठ अब्ज वर्ष जुनं आहे. एवढ्या वर्षात प्रगत एलियन्सनी आकाशगंगा व्यापायला हवी होती, पण तरीही आकाश पूर्णपणे शांत आहे. यालाच the great silence म्हणतात. मग प्रश्न उरतो की ही शांतता का आहे? आपण खरोखरच एकटे आहोत की ते मुद्दाम आपल्यासमोर येत नाहीत? याची उत्तरं शोधण्यासाठी शास्त्रज्ञांनी काही धक्कादायक सिद्धांत मांडले आहेत. चला त्यातील काही महत्त्वाचे सिद्धांत पाहूया.
याचं एक अंगावर काटा आणणारं उत्तर म्हणजे the great filter. हा सिद्धांत असं मानतो की एका साध्या पेशीपासून ते अंतराळात प्रवास करणाऱ्या प्रगत सभ्यतेपर्यंतचा जो प्रवास आहे, त्यात कुठेतरी एक अशी अदृश्य भिंत किंवा अडथळा आहे जो पार करणं जवळपास अशक्य असतं. इथेच नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के सभ्यता नष्ट होतात आणि पुढे जाऊच शकत नाहीत. आता प्रश्न हा की हा फिल्टर नक्की कुठे आहे? आपल्या मागे की पुढे? जर हा फिल्टर आपल्या मागे असेल तर आपण खूप नशीबवान आहोत. याचा अर्थ जीवसृष्टी निर्माण होण्याचा सर्वात कठीण टप्पा आपण आधीच पार केला आहे. त्यामुळेच विश्वात साधे जीव खूप असतील, पण आपल्यासारखे बुद्धिमान प्राणी मात्र दुर्मिळ आहेत. पण जर हा फिल्टर आपल्या पुढे असेल तर ती धोक्याची घंटा आहे. याचा अर्थ अणुयुद्धामुळे, पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे किंवा नियंत्रणाबाहेर गेलेल्या ए आयमुळे इतर सभ्यतांनी आकाशगंगेत पसरण्याआधीच स्वतःचा अंत करून घेतला असेल. म्हणजेच इतर सगळे तिथेच संपले. आणि आता आपणही नकळत त्याच विनाशाच्या दिशेने चाललो आहोत का? जरा विचार करा. कदाचित हे आपल्या अगदी शेजारीही घडलं असेल. कदाचित एकेकाळी मंगळावर किंवा अशाच एखाद्या पृथ्वीसारख्या ग्रहावर एक प्रगत संस्कृती नांदली असेल. पण दुर्दैवाने याच कुठल्यातरी संकटामुळे त्यांचा संपूर्ण विनाश झाला. आणि म्हणूनच आज जे ग्रह आपल्याला जीवनासाठी योग्य वाटतात ते प्रत्यक्षात निर्जीव आणि ओसाड पडले आहेत. कदाचित आपण रिकाम्या ग्रहांकडे नाही, तर एका विशाल स्मशानभूमीकडे बघत आहोत. दुसरा एक विचार असं सांगतो की कदाचित आपण स्वतःला सामान्य समजण्याची चूक करतोय, कारण आपली पृथ्वी खरोखरच स्पेशल असू शकते. जीवन फुलण्यासाठी फक्त पाणी असून चालत नाही, तर अनेक इम्पॉसिबल योगायोग जुळून यावे लागतात. उदाहरणच घ्यायचं तर आपला गुरु म्हणजेच ज्युपिटर. हा ग्रह आपल्यासाठी एखाद्या बॉडीगार्डसारखा काम करतो. तो आपल्या प्रचंड गुरुत्वाकर्षणाने धोकादायक लघुग्रहांना स्वतःकडे खेचून घेतो आणि पृथ्वीला वाचवतो. आपला चंद्र, जो पृथ्वीचा कल स्थिर ठेवतो, ज्यामुळे आपले ऋतू स्थिर आहेत. नाहीतर हवामान इतकं भयानक असतं की सजीव जगूच शकले नसते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पृथ्वीचं मॅग्नेटिक फील्ड, जी सूर्याच्या घातक किरणांपासून आपलं रक्षण करणारी एक अदृश्य ढाल आहे. हे सगळं जुळून येणं इतकं दुर्मिळ आहे की कदाचित विश्वात साधे बॅक्टेरिया सापडतीलही, पण बुद्धिमान जीव फक्त पृथ्वीवरच असावेत. यालाच रेअर अर्थ हायपोथेसिस म्हणतात. पण नाण्याला दुसरी बाजूही आहे. काही शास्त्रज्ञ विचारतात, आपण स्वतःला एवढं स्पेशल का समजतो?
जरा प्रॅक्टिकली विचार करा. आपला सूर्य हा काही युनिक नाहीये, तर तो आकाशगंगेतील अब्जावधी ताऱ्यांपैकी एक अतिशय सामान्य तारा आहे आणि आपली पृथ्वीसुद्धा एक सामान्य ग्रह आहे. त्यामुळे जर विज्ञानाचे नियम इथे लागू होऊन जीवन तयार होऊ शकतं, तर तेच नियम बाकीच्या अब्जावधी ग्रहांवर का लागू होणार नाहीत? जे इथे घडलंय ते दुसरीकडे घडणं स्वाभाविक आहे. यालाच मीडिओक्रायटी प्रिन्सिपल म्हणतात. याचा साधा अर्थ असा की गणितानुसार आपण एकटे नसण्याची शक्यताच जास्त आहे. तिसरा आणि सर्वात धक्कादायक मुद्दा म्हणजे पॅन्स्पर्मिया. विचार करा, जर जीवन पृथ्वीवर सुरू झालं नसेल तर? काही शास्त्रज्ञांचा असा अंदाज आहे की जीवन अंतराळातून आलं आहे. एखाद्या धूमकेतूवरून किंवा उल्केवरून सूक्ष्मजीव पृथ्वीवर आले, इथल्या महासागरात पडले आणि तिथून जीवसृष्टी बहरली. जर हे खरं असेल तर मंगळ किंवा गुरुचा चंद्र युरोपा इथेही असेच जीव नक्कीच असू शकतात. आणि यात नवल वाटण्यासारखं काहीच नाही, कारण जीवन आपण समजतो त्यापेक्षा खूप जास्त चिवट असतं. याचं जिवंत उदाहरण म्हणजे एक्स्ट्रीमोफाईल्स. पृथ्वीवर आपल्याला अशा ठिकाणी जीव सापडले आहेत जिथे जगणं अशक्य वाटतं. उकळत्या पाण्याच्या झऱ्यात, खोल समुद्राच्या अंधारात, अगदी किरणोत्सर्गी किंवा रेडिओ ॲक्टिव्ह कचऱ्यात सुद्धा. टार्डिग्रेड नावाचा एक सूक्ष्मजीव तर चक्क अंतराळाच्या पोकळीत सुद्धा जिवंत राहू शकतो. जर पृथ्वीवरचे जीव इतके चिवट असतील तर दुसऱ्या ग्रहांवरच्या कठीण वातावरणातही जीवसृष्टी का नसेल? आता आपण येऊया काही व्यावहारिक कारणांकडे. जर ते आहेत तर आपल्याला का सापडत नाहीत? याचं सर्वात साधं कारण असू शकतं ते म्हणजे ते खूप दूर आहेत. याला आपण कॉस्मिक डिस्टन्स म्हणू शकतो. जरी एखाद्या ग्रहावर प्रगत सभ्यता अस्तित्वात असली तरी ते आपल्यापासून हजारो प्रकाश वर्ष दूर असू शकतात. आणि विज्ञानाचा नियम असा आहे की विश्वात प्रकाशाचा वेग ही वेगाची अंतिम मर्यादा आहे. कोणताही मेसेज यापेक्षा वेगाने जाऊ शकत नाही. एका उदाहरणाने समजून घेऊया. समजा एक एलियन सभ्यता आपल्यापासून पन्नास हजार प्रकाश वर्ष दूर आहे. तुम्ही आज त्यांना उत्साहाने हॅलो असा रेडिओ मेसेज पाठवला. तो मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचायला पन्नास हजार वर्ष लागतील. समजा त्यांना तो मिळाला आणि त्यांनी लगेच रिप्लाय दिला, तर तो रिप्लाय आपल्यापर्यंत यायला पुन्हा पन्नास हजार वर्ष लागतील. म्हणजे एका साध्या हाय हॅलोच्या संभाषणासाठी एक लाख वर्ष लागतील. तोपर्यंत कदाचित आपली मानवजातही शिल्लक नसेल. त्यामुळे कदाचित ते तिथे आहेत, पण हे प्रचंड अंतर आपल्याला एकमेकांशी बोलू देत नाही. याचं दुसरं उत्तर तुमची झोप उडवू शकतं, ते म्हणजे the Zoo Hypothesis. कधी तुम्हाला असा भास झालाय का की तुम्ही एकटे असतानाही कोणीतरी तुम्हाला लपून बघतंय? हा सिद्धांत हेच सांगतो. एलियन्स आहेत, त्यांना आपण कुठे आहोत हे नक्की माहिती आहे. ते इथेच आहेत, पण एका भयाण शांततेनं ते फक्त आपलं निरीक्षण करत आहेत.
जसं आपण प्राणीसंग्रहालयात पिंजऱ्यातल्या प्राण्यांकडे बघतो, पण त्यांच्या जगात हस्तक्षेप करत नाही, अगदी तसंच. त्यांच्यासाठी आपली पृथ्वी ही एक विशाल प्राणी संग्रहालय आहे आणि आपण त्यातील प्राणी आहोत. त्यांची टेक्नॉलॉजी आपल्या कल्पनेच्याही पलीकडे आहे की त्यांच्यासाठी आपण बुद्धिमान नाही, तर फक्त अभ्यासाचे नमुने आहोत. आणि सर्वात भयानक विचार हा आहे की कदाचित आपण स्वतंत्र नाहीच आहोत. आपली पृथ्वी ही एलियन्सची एक प्रयोगशाळा असू शकते आणि आपण नकळत त्यांच्या एका महाकाय प्रयोगाचा भाग आहोत, ज्याचा शेवट काय असेल हे फक्त त्यांनाच ठाऊक आहे. हे झाले सगळे सिद्धांत. पण प्रश्न हा आहे की आपल्याला आकाशातून कधीच काहीच सिग्नल मिळाला नाही का? तर याचं उत्तर आहे हो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्याहत्तरची गोष्ट. बिग इयर टेलिस्कॉपनं आकाशातून आलेला एक रहस्यमय सिग्नल पकडला. हा सिग्नल इतका शक्तिशाली होता की तो सलग बहात्तर सेकंद चालला. हे बघून शास्त्रज्ञ जेरी एहमन इतके थक्क झाले की त्यांनी त्या डेटावर लाल पेनानं लिहिले, वाव. तेव्हापासून याला the Wow Signal म्हणतात. यात विशेष काय होतं? याची फ्रिक्वेन्सी एक हजार चारशे वीस मेगाहर्ट्झ होती. ही हायड्रोजनची फ्रिक्वेन्सी आहे आणि शास्त्रज्ञांच्या मते जर एलियन्सना हॅलो करायचं असेल तर ते याच चॅनलचा वापर करतील. शास्त्रज्ञांनी वर्षानुवर्ष आकाशाकडे डोळे लावून वाट पाहिली, पण तो सिग्नल पुन्हा कधीच आला नाही. तो एकदाच आला आणि कायमचा गायब झाला. या व्यतिरिक्त आपल्याला फास्ट रेडिओ बर्स्टसारखे सिग्नलही मिळाले आहेत, पण ते मॅग्नेटार नावाच्या ताऱ्यांचे नैसर्गिक स्फोट असावेत असं आता मानलं जातं. पण Wow Signal हे अजूनही एक न सुटलेलं कोडं आहे. तो एलियन्सचा एक मिस्ड कॉल होता का, हे कदाचित आपल्याला कधीच कळणार नाही. मग आपण त्यांना शोधतोय कसं? यासाठी सेटी म्हणजेच सर्च फॉर एक्स्ट्राटेरेस्ट्रियल इंटेलिजन्स नावाची संस्था काम करत आहे. आपण प्रामुख्यानं टेक्नो सिग्नेचर्स शोधतोय, म्हणजेच एलियन्सनी वापरलेले रेडिओ किंवा लेझर सिग्नल. यासाठी आपण आकाशाकडे मोठे अँटेना लावून बसलो आहोत. जसा एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये Wow Signal मिळाला होता, तसाच एखादा सिग्नल पुन्हा मिळण्याची आपण वाट पाहतोय. इतकंच नाही तर आपण विश्वात स्वतःची ओळख करून देण्यासाठी एक टाइम कॅप्स्यूल सुद्धा पाठवली आहे. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये नासानं वॉयजर एक यानावर बारा इंचाची एक सोन्याची रेकॉर्ड बसवून ती अंतराळात पाठवली. यात फक्त आवाज नाहीत, तर पृथ्वीवरील एकशे सोळा फोटो, पाऊस वाऱ्याचे नैसर्गिक आवाज आणि पंचावन्न विविध भाषांमधील शुभेच्छा रेकॉर्ड केल्या आहेत. एलियन्सना ही डिस्क कशी वाजवायची यासाठी त्या डिस्कच्या कव्हरवर विज्ञानाच्या सांकेतिक भाषेत सूचना कोरल्या आहेत, कारण गणित आणि विज्ञान ही युनिव्हर्सल लँग्वेज आहे जी प्रगत एलियन्सना समजेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यात आपला पत्तासुद्धा कोरलेला आहे.
विश्वातील चौदा पल्सार ताऱ्यांच्या संदर्भानं आपली पृथ्वी नेमकी कुठे आहे याचा अचूक नकाशा यात दिला आहे. ही विश्वाच्या अथांग महासागरात सोडलेली एक चिठ्ठी आहे, या आशेवर की ती कोणाला तरी नक्की सापडेल आणि ते आपल्यापर्यंत पोहोचतील. पण मित्रांनो, आपण व्हॉयजरमधून आपला पत्ता तर पाठवलाच, शिवाय आपण गेली अनेक वर्ष सतत रेडिओ सिग्नल सुद्धा आकाशात सोडतोय. आपण स्वतःहून आपली सर्व माहिती अशी उघड करून खरोखरच शहाणपणाचं काम करत आहोत का? कारण या संदर्भात एक अत्यंत भीतीदायक थिअरी मांडली जाते, ती म्हणजे the डार्क फॉरेस्ट थिअरी. या थिअरीनुसार हे विश्व एका गडद जंगलासारखं आहे, जिथे अनेक प्रगत सभ्यता आहेत, पण त्या एखाद्या शिकाऱ्यासारख्या लपून बसल्या आहेत. या जंगलाचा नियम साधा आहे. जी सभ्यता ओरडून स्वतःचं अस्तित्व दाखवते ती लवकरच मारली जाते, कारण इतर शिकारी तिला धोका मानून किंवा साधन संपत्तीसाठी लगेच संपवून टाकतात. त्यामुळेच विश्वातील इतर शहाण्या आणि प्रगत सभ्यता गप्प राहणेच पसंत करतात. त्या कोणाच्याही नजरेस पडणार नाहीत याची काळजी घेतात. आणि आपण आपण मात्र विश्वात ओरडून सांगतोय, आम्ही इथे आहोत, आम्हाला शोधायला या. कदाचित म्हणूनच आपल्याला कोणाचेही सिग्नल येत नाहीत, कारण तिथे बाहेर शांतता नाही तर भीती आहे. तर मित्रांनो, एलियन्स किंवा परग्रहवासी हा विषय असा आहे की यावर कितीही बोललो तरी कमीच पडेल. सांगण्यासारख्या अजून हजारो गोष्टी, अनेक रहस्यमय किस्से आणि अंगावर काटा आणणाऱ्या थिअरीज बाकी आहेत. आपण आज फक्त या विषयाच्या वरच्या थराला स्पर्श केलाय, पण खोलात जाणे अजून बाकी आहे. पण विषयाची व्याप्ती बघता आज आपण इथेच थांबूया, कारण सगळंच एका व्हिडिओमध्ये सांगणे शक्य नाही. त्यामुळे उरलेल्या गोष्टी आणि पुढची रहस्ये आपण निवांत पुढच्या भागात उलगडू. तोपर्यंत आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि एलियन्सबद्दल तुम्हाला नक्की काय जाणून घ्यायला आवडेल हे मला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला आवडेल. जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि या विश्वाची सफर अशीच सुरू ठेवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच. धन्यवाद.